सर्व महाराज लोकांच्या कृपा आशीर्वादाने पहिल्या वर्षी वारी केली आणि त्यांच्या आशीर्वाद ह्या वर्षी सगट वारी करण्याचा योग आला. या वारीमुळे आमच्या घरच्यांनी गेल्या वर्षीच मटण मांसाहार करण्याचं बंद केलं आणि सगळं आमच्या घरी मांसाहार होत नाही. परत शेख मोहम्मद महाराजाची कृपा बघा, सकाळी मी टेम्पो लावला, आंघोळ केली, म्हणलं आता खाली चंद्रभागेला आंघोळीला जायचं. पाय पाय जायचा विचार केला, पण एक मोटरसायकल हात केला तर डायरेक्ट चंद्रभागेत सोडलं. इकडं तिकडं पाहिलं तर सगळेच झेंडे. म्हणलं आता आपण चुकलो, वारीत जात नाहीत आपल्या दिंडीत. पण लांब लचक एक किलोमीटर पांढरे झेंडे दिसले, आनंद वाटला. चलत चलत वारीत गेलो आणि वारीत सामील झालो. परत आमचे इथं बाळूमामाचे मेंढर आलते, समाधान महाराज होते, मेटे महाराज होते, त्याच्या सकट आपला शेख मोहम्मद महाराजचा फोटो होता. मी महाराजांना आवर्जून दाखवलं, हा महाराज आपला फोटो पहा. प्रत्येक विषय श्री क्षेत्र वाहिरा ते पंढरपूर हे नाव न होता श्री क्षेत्र वाहिरा पंचकृषी ते श्री क्षेत्र पंढरपूर असं शब्दात बदल करा, ही एक विनंती करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
ही गेल्या वर्षी सुरू केलेली आहे. आता या वर्षीचं सांगायचं तर आठ तारखेला आपली वारी सुरू झाली. आज सोळा तारीख आहे. सोळा तारखेला पण पंढरपूरमध्ये मंदिर प्रदक्षिणा घालून आपण या ठिकाणी निवांत बसलेलो आहोत. या आठ दिवसामध्ये जितका आनंद घ्यायचा तेवढा आनंद, जणू आनंदाचा सागर चाललेला होता. त्या सागरामधून दोन तुषार जरी आपल्या अंगावर शीतलतेचे आले तरी आपलं मन त्याच्यामध्ये भिजून निघतं आणि तो गारवा मनाला सुखावून जातो. ती अनुभूती मला या वारीमधून आलेली आहे. आता वारी ही आमची वर्षभर थांबलेलीच नाही. सोमनाथ महाराज थांबली, वर्षभर थांबलीच नाही. गेल्या वर्षीपासून जी वारी चालू आहे आमची चालू आहे, लोकांना भेटणं वगैरे वगैरे. आणि असा मोठा परिवार, संकुचित परिवार झाला होता, एवढा मोठा परिवार भेटला शेख मोहम्मद महाराजांच्या कृपेने की खूपच मोठा परिवार भेटला आणि हे सगळे माणसं सोन्यासारखे भेटले. या सगळ्या माणसा म्हणजे हे माणसं भेटले कसे हाच प्रश्न कधी कधी पडतो. आणि या सगळ्याचा जर परिणाम तुम्हाला पाहायचा असेल तर जो हा मी इथं उभा आहे हा हबच्या रूपामध्ये एवढा परिणाम झालेला आहे. सिद्धनाथ महाराज असतील, आटोळे सर असतील, सोमनाथ महाराज असतील, पगारे सर असतील, यांनी कधीही समजा आपल्या मनात कधी वाईट विचार चाललेले असतील, कधी मन माणसाचं मन आहे एका दिवसामध्ये लाखो हजारो करोडो विचार येऊन जातात. कधी माणूस नकारात्मकतेमध्ये शिरतो, कधी सकारात्मक होतो. पण ज्या ज्या वेळेस नकारात्मकता मनामध्ये असेल त्या त्यावेळेस मी नक्की सिद्धनाथ महाराज किंवा खूप ट्रेसमध्ये असेल तर आठवले सरांसोबत बोललो का पूर्ण ट्रेस निघून जातो.
यांनी माझ्या जीवनाला खरंच एक गंज चढलेला होता, तो गंज काढण्याचं काम ह्या मित्रमंडळींनी केलेलं आहे. आता तसं पाहिलं तर हे सगळे मला ज्युनियर येतं, वयाने असतील पण ज्ञानाने माझ्या पुढं चार पावलं नक्कीच आहेत. त्याच्यामुळं सिद्धनाथ महाराजांना मी माझे गुरु मानलेले आहे. आटोळे सर पण गुरुस्थानी येतात आणि सोमनाथ महाराज पण गुरुस्थानी येते या पुढच्या प्रवासासाठी. तसे आध्यात्मिक गुरु जरी माणिकगिरी महाराज असले तरी मार्गदर्शन करण्यासाठी हे माझे तीन गुरु पुढं असतील. ज्याप्रमाणे दत्तात्रयाने बावीस गुरु केले, ते मी तीन केले म्हणून चार केले म्हणून मला काही फरक पडत नाही. आणि असं पण जो आपल्याला चांगलं सांगतो तो आपला गुरुच असतो. आता हा झाला भाग वेगळा, परंतु जो एक वाईट प्रसंग आपल्यावर आला होता त्या दिवशी मी माझ्या प्रवचनामध्ये सगळ्यांना सांगितलं होतं, एक आव्हान केलं होतं की जेवढे लोक आपले फेसबुक वापरतात, हे जे फेसबुक वापरत असताना.